नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा काढणं आणि त्याचा क्लेम करणं इतकं अवघड झालेलं आहे की एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीचा जर विमा भरलेला असेल, विमा काढलेला असेल आणि त्याचा जर क्लेम करायचा तर तो सहज होईल. मात्र शेतकऱ्यांच्या शेती पिकांचा जर क्लेम करायचा तर त्याच्यासाठी अशा किचकट प्रक्रिया झालेल्या आहेत की आता तुम्हाला सांगतो, जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त केळी पिकांचं उत्पादन घेतलं जातं, म्हणजे केळी उत्पादक शेतकरी आहेत. आता तिथल्या जवळपास 62,000 शेतकऱ्यांनी केळीचा पीक विमा उतरवलेला आहे आणि हा पीक विमा काढते वेळेस जिओ टॅगिंगचे फोटो, सातबारा, जे काही कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र, म्हणजे सातबारावर नोंद त्या पिकाची, असा पीक विमा काढलेला होता. आणि त्या शेतकऱ्यांना 8,500 रुपये हेक्टरी पीक विमा सुद्धा भरावा लागलेला होता. आणि एवढा पीक विमा भरून, म्हणजे ही मागच्या वर्षीची गोष्ट सांगतो, त्यावेळेस पीक विमा भरलेला असताना, आणि आता त्या शेतकऱ्यांना क्लेम करायचे असतील तर आता पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येणार, ते जिओ टॅगिंगचे फोटो आहेत का याची पडताळणी करणार, म्हणजे ते सुद्धा स्वतः त्याची जिओ टॅगिंग करणार, मग ती कंपनीकडे जाणार. आणि जर ही जिओ टॅगिंग केली नाही तर त्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होणार नाही. म्हणजे बघा, शेतकऱ्यांसाठी किती किचकट प्रक्रिया झालेली आहे. मग या बागायतदार शेतकऱ्यांचं जर नुकसान झालेलं असेल तर मग या शेतकऱ्यांना ही जिओ टॅगिंग केल्याशिवाय नुकसान भरपाई मिळणार नाही, असं त्या पीक विमा कंपनीने सांगितलेलं आहे. म्हणजे जे शेतकरी आता नुकसानग्रस्त असतील त्या शेतकऱ्यांनी जर ते जिओ टॅगिंग केलं नाही तर त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळे हे करणं सुद्धा गरजेचं आहे. इतकी अवघड या पीक विम्याच्या बाबतची प्रक्रिया झालेली आहे ती. त्यामुळे तुम्ही पीक विमा जर केळीचा काढलेला असेल तर आपण तशा पद्धतीने जिओ टॅगिंग करून घेणं गरजेचं आहे, कारण आपण त्याचे पैसे भरलेले आहेत आणि आपल्याला नुकसान भरपाई सुद्धा मिळणं गरजेचं आहे. अशी ही माहिती होती. माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.